हा शिरगावचा घाट आहे. इथून गेलेला घाटाला व या बाजूला असा रस्ता आहे. या रस्त्याने आपण असं सरळ सरळ समोरच्या बाजूस ते जे टेकाड दिसत आहे त्या टेकाडापाशी आपलं लेणं आहे. वर हॉटेल शिवसागर आहे. त्या ठिकाणावरून येण्यासाठी आपणाला पंधरा ते वीस मिनिटे लागतात व या बाजूने जर गाडी घेऊन गेलो आपण तर आपणाला हार्डली दहा मिनिटात लेण्यापर्यंत पोहोचून जातो. समोरच्या बाजूस पाहू शकतो. आणि हा असा वाई ओझर्डे joshivihir वाठार असा हा घाट आहे, घाट रस्ता.
असंच सरळ गेली तिथं वाटली ते निरगे आणि निरगेपासून वर वाट गेली की डायरेक्ट सरळ वाटत जाईल मग.
हम्म. हां बरोबर. आणि चौनेश्वर कुठे?
चौकीत वर आले पडेल त्याच्या पलीकडे दुसरा दुसरा डोंगर आहे पडेल आणखी.
ह्याच्या पलीकडे ना चौनेश्वर? हां, तिकडे बी आहे का लेणं असं?
नाही नाही एवढंच
एकच ना लेणं फक्त, दुसरं चौनेश्वरच्या बाजूस कोणतं लेणं नाही?
नाही नाही ही चौसाच्या पोटातलं देवस्थान आहे.
याला बोलतात चौनेश्वरच्या पोटातलं लेणं. शिरगावचा घाट चढून आल्यानंतर आपणाला हॉटेल शिवसागर आहे, हे हे पाहू शकतोय. या ठिकाणी हॉटेल शिवसागर आहे व शिवसागर हॉटेलच्या या बाजूने हा रस्ता गेला आहे. या रस्त्याने आपणाला सरळ खाली उतरून आपल्या लेण्याकडे जायचं आहे. चला लेणं पाहण्यासाठी जाऊ. अजून एक लेण्याची भर आपल्या खजिन्यात पडणार आहे. वाई तालुक्यातील शिरगाव पूर्वेकडचे आपले शेवटचे गाव व याच्या पुढे आपला कोरेगाव तालुका चालू होतो. व घाट चढून वर आल्यानंतर आपणाला डाव्या हाताला लगेच हॉटेल शिवसागर आहे व शिवसागर हॉटेलच्या आपण या साईडच्या रस्त्याने आल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं खाली उतरत जायचे आपणाला व नंतर आपणाला त्या लेण्यापर्यंत जाण्यासाठी आहे. पाहू शकतो वरून पाहिलं तर आपणाला असं पाहायला भेटत आहे. आता आपणाला खाली जाण्यासाठी मार्ग आहे तो शोधू व हे पहा असा खाली पायवाट आहे. या पायवाटेने आपण खाली जाऊ. या बाजूला आहे, हे पहा या ठिकाणी पायवाट आहे. शिवसागर हॉटेलपासून आपण खाली उतरत आहे. हा घाट आहे शिरगावचा घाट व अशा या पायवाटेने पंधरा मिनिटात पोहोचून जाऊ त्या लेण्यापर्यंत. शिरगाव लेणी, त्याला स्थानिक लोक पाची पांडव पांडवांनी बांधलेलं लेणं किंवा पाणी टाकं असं बोलतात. ठीक आहे, हे जवळच आहे. वाई तालुक्यातील अजून एक लेणं आपण अशा पद्धतीने पाहत आहे.
घाट आहे, शिरगावचा घाट. चौनेश्वर ह्याच्या पलीकडच्या बाजूला आहे. चौनेश्वराच्या पायथ्यालाच बोलू शकतो आपण. चौनेश्वराचे मंदिर आहे व त्याच्या खाली हे लेण आहे. दहा ते पंधरा मिनटं लागतात सांगितले तसं, बघू. समोर पाहिलं तर आपणाला हा pandavgad आहे व या बाजूला आपला vairatgad आहे. पाठीमागच्या बाजूस चंदनवंदन हे दोन किल्ले आहेत, कोरेगाव तालुक्यामध्ये येतात ते. तसेच लांबवर आपणाला कमळगडसुद्धा पाय केंजळगड, कमळगड पाहायला भेटतात. वाई तालुक्यामध्ये एकूण आपणाला केंजळगड, pandavgad, vairatgad हे तीन प्रामुख्याने गड पाहायला भेटतात. गिरिदुर्ग तसेच वाईचा भुईकोटसुद्धा आहे व leni खूप मोठ्या प्रमाणात वाई शहरात किंवा शहराच्या आसपास पाहायला भेटतात. ज्याच्यात धावडीमध्ये दोन आहेत, पाल्पेश्वरच्या लेण्या तर प्रसिद्ध आहेत. वाई कॉलेजच्या मागच्या बाजूस त्या ठिकाणी दोन leni आहेत. vairatgad किल्ल्याच्या पायथ्याला त्याही ठिकाणी एक लेणं आहे. तसेच यशवंतनगर याही ठिकाणी एक लेणं आहे. केंजळ या गावीसुद्धा एक लेणं आहे. असा ऐतिहासिक वारसा असणारे वाई शहर आहे प्राचीन. त्याच्यातील अजून एक लेणं अशा तऱ्हेने आज आपण पाहत आहोत. थोडासा रस्ता घसरडा आहे नॉर्मल, पण येऊ शकतो आरामशीर आपण. खालच्या बाजूने आलो तर आपली गाडी बऱ्यापैकी लांबपर्यंत येते. मेन रोडपासून अर्धा किलोमीटर आत आलो असतो तर त्या लेण्याच्या पायथ्यापर्यंत पोहोचून गेलो असतो आपण व त्या ठिकाणावरून धात चाल करून आपण पोहोचून गेलो असतो. हे पहा, हा शिरगावचा घाट आहे व हा वाईचा भाग, जवळच लेन आहे. जसं आपण खाली उतरू तसं आपणाला शांत वातावरण पाहायला भेटत आहे, शांतता एकदम.
दहा मिनटं झालं आपण खाली आलो आहे. खालचा परिसर, खालच्या बाजूस पाहिलं तर त्या ठिकाणी आपण गाई शेळी वगैरे चारा खात आहेत. संध्याकाळची वेळ आहे. खूप सुंदर व विलोभनीय वातावरण या ठिकाणी आहे. अशाच या वाटेने आपणाला आपल्या लेण्यापर्यंत पोचून जायचं आहे. घाटाचा नजारा व्यवस्थित पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी जर आपण गाडी घेऊन आलो असतो खालच्या घाट न चढता तर जवळपास या ठिकाणापर्यंत आलो असतो व इथून आपणाला चालत येण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट लागले असते.
कोणी येत नाही
हो
पहिली जुनी आमच्या इकडे बायका माणसं शेजारी आता पाय दिवसात चालायला नाही, कारण तुमच्यामुळे तुम्ही हाक मारतो म्हणून आलो, तर तुम्ही लांब तिकडे म्हणून जरा म्हणून इतकं लांब होती तुमची त्याकडे झेंडे लावले तिथं, तर तुम्हाला झेंडा तिथे होता
हो <laughs> नाही ना, ते झेंडा बघितला नाही मी. हो, तुमची माणसं इथं
येते ते, पण जसं लॉकडाऊन झालं का नाही ती सगळी बंद झाली.
हां बंद झाली. हो, हा झेंडा आहे, ही झेंडा मेन खून आहे.
ते वाटा वाटा मळेल असं, पण त्याचे लष्कर याची बंद झाली ना, त्यामुळे कोणी येत नाही ना.
हां, बाहेरची बी माणसं येतात की बघाय.
लगेच लांब लांब जायचं गावत नाही काय करू मला.
शिरगाव गावात आहे ना, शिरगावचं लेणं.
ते शिरगाव शिरगाव ती काय रस्ता बघा
हो,
ती काय दुसरं झेंडा इथं लावलेला आहे.
अहो मग आम्ही वरच्या वाटेने गेलो.
तुम्ही वरती वाटून गेला
मी तिकडे शोधत होतो.
नाही ना, लांब तिकडे गेला तुम्ही पडत
हो,
सांगणार पण नाही कोणाला नाही माणसाला.
लवकर नाही सापडत. हो हो, आहे सोपं पण लवकर नाही सापडत. या आजोबा आहेत, यांनी आम्हाला मदत केली. लेरी
तुम्ही दिवसभर असंच
हां. <laughs> हो, हे पाची पांडव लेणं, चार खांब आहेत मस्तपैकी याला. पाच खोल्या आहेत, एक दोन तीन चार पाच.
पाच पांडवांनी कशी देवळं बांधली?
हां
पहिले चोनवाचं बांधलं देवाळ पाच पांडवांनी, नंतर हिता आली, हिता आल्यानंतर पाठोपाठ ही काम चालू असतं.
हां हां
मी सांगते ते पूर्वी लोक ही काम चालू असताना तिथनं चवणेश्वर येऊन तिथे येऊन कोंबडा होऊन आरला.
बरोबर. हो हो हम्म.
देव इथं निघाले, तिथे घातली किकली, किकली ती देवा का भैरोबाचं बरं का तिथं देवा तिथनं मोहरं पण दोन ठिकाणी देवळं बांधली त्या रात्री तरी बांधली.
निघाले. हां, भैरवाचं ब हो. हां, ते कुठे आहेत?
ती ती मोहरं कुठे पडत असते मोहरं अशी पाच देवळं करा.
सोमेश्वर व आपलं सोन सोनजाई वगैरे.
हा तिथं हा अशी पाच देवळं करा तिथे बांधली.
हां, बरोबर बरोबर.
आता तुम्ही त्या तिकडे देवा बघितले का भैरोबाचं मोठं ह्या ह्याच्यातच आहे ती बी पाच पांडवातले.
हो, बरोबर, तर बघितलं ना ते. हो हो हो, बरोबर बरोबर. खोल किती आहे याची खोली?
हो नाही एक फूट दोन फूट पाणी असेल का फूट ठीक आहे.
ना, दीड फूट यायच्या खाली. उन्हाळा पूर्ण असतं ना वर्षभर पाणी?
पुन्हा आठ नाही पाणी आठ त्यातलं लोक आठतं पाणी अगदी अगदी दुष्काळ पडलं ना.
हां, बरोबर बरोबर.
आता आता दोन फूट पाणी बघा ते. आम्हाला पाणी प्यायला आता हेच पाणी प्यायला आम्हाला.
हो हो.
पण कसं आहे पुढे पैसे घेत नाही इकडे, नाही ना लांब लांब दुकान त्यामुळे लांब कोणी येत नाही.
डुकरं आहे तिकडं.
लय डुकरं आहे ती, त्या डुकराच्या मध्ये पडी पडले.
हम्म. आणि पाणी त्यांना डुकरांना हेच का इथं?
नाही त्यालाही नाही पाणी लागत.
मग पहा, हे असं लेणं आहे, सुंदर लेणं आहे, छोटेखानी लेणं आहे, शिरगाव लेणं leni. आणि याला पाच रूम आहेत, एक दोन तीन चार पाच, पाच रूम आहेत, म्हणून याला पाची पांडवांचे लेणं असं स्थानिक लोक बोलतात. एका रात्रीमध्ये बांधलं आहे अशी आख्यायिका आहे या लेण्याची. वरच्या बाजूस झेंडासुद्धा आहे. सुंदर काम. उन्हाळ्याच्या दिवसात जर आलो तर आपणाला खाली उतरता येईल. सध्या येता येत नाही, उतरता येत खाली आपणाला, म्हणजे पाणी असल्यामुळे खाली उतरता येत नाही. ए पा, हा एक रूम, एक दोन तीन चार आणि पाच, असं हे पाच टाकी पाणी समूह leni. थोडं आपली गफलत झाली होती, समोरच्या डोंगरावर गेलो होतो, परंतु त्या ठिकाणी जायचं नाही. पाणी पहा किती शुद्ध आहे. हा पक्षी आपण किडा पाहू शकतोय. किडा कसं आहे बघा, किडा आहे हा. या लवकर लेणं लक्षात येत नाही आपणाला, कारण आम्ही काय केलं, आम्ही या वरच्या डोंगरातून सरळ वर गेलो असं निघत व लास्टला पोचलो. परंतु मध्ये एक झेंडा आहे, हा असा समोर पाहू शकतोय तो झेंडा आहे. त्या झेंड्यापासून आपणाला असं यायचं आहे इकडे या बाजूला.
शिरगावचा घाट आपण पाहू शकतोय व शिरगावचा घाट चालू होण्याच्या अगोदर लेफ्ट टर्न मारून आल्यानंतर या ठिकाणी आपण खालपर्यंत पोहोचतो. समोर एक हा झेंडा आहे व या झेंड्यापासून आपणाला आपल्या लेण्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक पाच ते दहा मिनिट पुरेसे होतात. सुंदर व सुरेख खामटाकं आहे, लेणी खामटाका आपण बोलू शकतो त्याला. हे पहा, वाई तालुक्यामध्ये अजून एक आपणाला असं सुंदर आणि अप्रतिम लेणं पाहायला भेटत आहे. याची ओघळ आहे. जोपर्यंत लेण्याच्या तोंडापर्यंत आपण पोहोचत नाही तोपर्यंत आपणाला लेणं पाहायला भेटत नाही. हे असं अपरिचित लेणं आहे. वाई तालुक्यामध्ये आत्तापर्यंत आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात लेणी सापडली आहे. त्याच्यातीलच अजून एक हे असं लेणी खामटाका आहे. अप्रतिम नजारा. तालुक्यामध्ये असणारे अपरिचित असं लेणं आज आपण पाहायला आलो आहे. हे पहा, वाई वाई तालुक्यात वाई तालुक्यातील शिरगाव गावामध्ये असणारं अपरिचित लेणं खामटाकं पाहू शकतोय आपण. खूप मोठ्या प्रमाणात वाई तालुक्यामध्ये लेणी आहेत. तर या लेणींचा आपण अभ्यास करण्यासाठी किंवा पाहण्यासाठी जरूरच या. व त्यासोबत हे अपरिचित असणारं लेणं शिरगावमधील, म्हणजे आपण ज्यावेळेस वाईवरून आल्यानंतर ओझर्डे, ओझर्डेनंतर joshivihir व joshivihir आपण पास केल्यानंतर कोरेगावला वाठार कोरेगावला जाताना शिरगावचा घाट लागतो व शिरगाव घाटाच्या टॉपवरून बी येण्यासाठी रस्ता आहे. व शिरगाव घाट चालू होण्याच्या अगोदर आपणाला एक डाव्या बाजूनी रोड आला आहे. या लेणीच्या पायथ्यापर्यंत आपण त येऊ शकतो त्या वाटेने व तिथून आपणाला दहा ते पंधरा मिनटं हार्डली या लेण्यापर्यंत येण्यासाठी मार्ग आहे. हे पहा, खूप सुंदर आणि व्यवस्थित असणारं हे लेणं आहे. लेण्यामध्ये सध्या पाणी आहे, परंतु हे खूप सुंदर असं लेणं आहे. तिकडं लेणी पाहिली व असा आजूबाजूचा परिसर हा पाहू शकतोय व हे सर्व पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. तर चला, आपण घाटावरून आलो होतो, परंतु त्याला सोयीस्कर मार्ग जो आहे तो घाटाखालचा आहे.
असा फक्त हा झेंडा लक्षात ठेवा. झेंड्यावर लक्ष ठेवून आलो आपण तर पाचच मिनिटात पोचून जाऊ. हा झेंडा लेण्याच्या वरील बाजूचा आपण भाग पाहिला तर असा दिसत आहे व या ठिकाणावरून आता आपणाला जायचं आहे. फक्त पाठीमागच्या बाजूस जो माझ्या पाठीमागच्या बाजूस झेंडा आहे तो झेंडा लक्षात ठेवला तर पोहोचण्यासाठी अडचण येत नाही. हा झेंडा अपर अजून एक लेणं पाहिल्याचा आनंद मनात घेऊन आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. आपण आपण काय केलं होतं, वरच्या ह्या रस्त्याने आपण सरळ पुढं गेलो होतो, परंतु तसं नाही करायचं आपल्याला. छोटेखानी आहे, छोटा रस्ता आहे, सहज पटकन जाऊ आपण. आपण घाटाच्या वर जाऊन त्या हॉटेलपासून खाली आलो होतो व आता आपण शिरगाववरून जो रस्ता आहे त्या रस्त्याने आपण आता जाणार आहोत. दहा मिनटं चालत येण्यासाठी लागतात. बघू आपण किती वेळ आपल्या आपल्याला किती वेळ लागतात ते पाहू आपण. हे पहा, असा झेंडा आहे व या आतील बाजूस लेणं आहे. बरेच दिवस चालला होता आपलं की शिरगावचं लेणं करायचं आहे, तर तो योग आज जुळून आला आहे आपल्याला. घाटाचा नजारा पहा वरून खालून <laughs> म्हणजे खालून घाटाचा नजारा पहा, सुंदर भेटत आहे पहिला. आज तारीख आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. या दिवशी आपण लेणं पाहण्यासाठी आलो आहे. शिरगाव लेणी असं याचं नाव आहे, अपरिचित लेणी. शिरगावचं लेणं बोलतात त्याला.
त्या समोर जायचं आहे आपल्याला. असं जाऊ आपण या अशा रस्त्याने. समोर मस्जिद दिसत आहेत, त्या ठिकाणी आपण यावरून पण वर गाडी लावली त्या हॉटेल शिवसागरपाशी व तसंच उतरत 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 आपण या समोरच्या डोंगरावर गेलो. परंतु त्या ठिकाणी न जाता हे झेंडा आहे या ठिकाणी आतल्या बाजूस आहे. फक्त ती खूण लक्षात ठेवा झेंड्याची, तेवढं जर लक्षात ठेवलं तर आपण या लेण्यापर्यंत येण्यासाठी अडचण नाही येणार. असा रस्ता सुद्धा आहे व्यवस्थित. लेणं पाहून आपण आता घरी जात आहे. तो पाहू शकतो कृष्णा समोर जात चालला आहे. त्या रस्त्याने आपण गेलो होतो, तसंच खाली उतरत व आता अजून त्याला तेवढा चढायचा आहे रस्ता. या ठिकाणी एक बाबा राहत आहेत बहुतेक. आता मला कोपऱ्यात जावं लागेल. संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे अतिशय तिन्ही सांज बोलतो आपण, तिन्ही सांजेची वेळ होत चालली आहे. सुंदर हवा, मस्त हवी हवीशी हवा लागत आहे. हे पहा, असा व्यवस्थित अशी पायवाट आहे. पायवाट म्हणण्यापेक्षा गाडी आपली येते आरामशीर गाडी आपली या अशा रस्त्याने या अशा रस्त्याने आपली गाडी या ठिकाणापर्यंत जाते व तिथून पाच ते दहा मिनिट दहा मिनिट भरपूर झाला वेळ लेण्यापर्यंत पोहोचायला. परंतु वर वरून आला तर भरपूर वेळ जाईल, पंधरा ते वीस ते पंचवीस मिनिट तरी जातात व लेणं शोधण्यासाठी वेळ जातो. हा परिसर.
वरच्या बाजूस घाट, घाटमाता, घाटमात्याच्याच अगोदर आहे. संध्याकाळची वेळ आहे व प्रत्येकाची घरी जाण्याची गडबड पाहायला भेटत आहे. शेतामधून काम करून झाल्यानंतर प्रत्येकजण घरी जाण्याची आपल्या आतुरतेने जात आहे. हा असा घाट शिरगावचा. जरी आपण चालत जरी आलो तरी पंधरा मिनटात त्या ठिकाणी लेण आहे तिथपर्यंत पोहोचून जाऊ शकतो आपण मेन रोडपासून. या ठिकाणी शेतातली काम क कामं करण्यासाठी माणसं असतात, त्याच्यामुळे कोणी आपणाला माहिती देत असते. परंतु सावध या, डुकरांचं प्रमाण खूप आहे या ठिकाणी. मगाशी आजोबांनी सांगितलं की डुक्कर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. हे पहा मोरपंख, म्हणजे मोरांचंही या प्रमाण ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे. अजून दहा मिनटं तरी लागतील आपणाला मेन रोडपर्यंत पोहोचायला.
सूर्य आसमंतात जात आहे व आपण आता या लेण्याची सफर करून परतीच्या प्रवासाला निघत आहे. जर उजेड असेल तर तुम्हाला जाता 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 joshivihir गावामध्ये एक प्राचीन विहीर आहे, तीही दाखवतो. सुंदर आहे ती सुद्धा विहीर. वेळ भेटला तर नक्कीच दाखवतो. घाटाचं दर्शन या ठिकाणावरून व्यवस्थित होत आहे. पहा, आमचा जोडीदार येतोय तशी बरोबर सूर्याच्या खाली आपणाला pandavgad पाहायला भेटत आहे. संध्याकाळची वेळ झाली आहे, आता दिवस मावळतीला जात आहे. हे पहा, हा डोंगर आहे. या डोंगराच्या पाठीमागील बाजूस चौनेश्वर आहे व आपलं लेणं जे आहे, हा जो छोटासा असा हा डोंगर दिसत आहे इथं या हा त्या ठिकाणी आहे. निसर्गात प्रत्येकानं आलं पाहिजे व निसर्गाचा मनमुराद आनंद घेतला पाहिजे. अशीच एक आपली या असे व्हिडिओ दाखवण्याचे कारण म्हणजे निसर्गाचा आनंद घेतला तरच चांगला. आपला शिरगाव घाट जिथं चालू होतो त्या ठिकाणापासून आपणाला लेण्यापर्यंत जाण्यासाठी साधारण चालत मेन रोडपासून अर्धा तास लागेल. आपण आता पोचत आहे आलो. हे पाहू शकतो या ठिकाणी समोरच्या बाजूस घाट चालू होत आहे. आता हे पहा, अशा मार्गाने आपण लेणीकडे जात असताना या ठिकाणी पिंपोड सोळा किलोमीटर ब्रिटिशकालीन किलोमीटरचा हा दगड आहे असा आहे. किल्ले vairatgad चा अप्रतिम अप्रतिम व्ह्यू आपणाला पाहायला भेटत आहे. किल्ले vairatgad व आता मगाशी आपण किल्ले pandavgad सुद्धा दाखवला आहे. joshivihir गावात असलेली ही प्राचीन विहीर आपणाला अशी पाहायला भेटत आहे.
joshivihir गावातील ही या ठिकाणी आल्यानंतर ही विहीरसुद्धा नक्कीच पहा. मेन रोड लगत आहे.